हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना. मंडळी, सुखी संसारासाठी काही महत्त्वाचे उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मुख्य दरवाजा जेवढा सुशोभित करता येईल तेवढा करावा. मुख्य दरवाजावर कोणत्याही देवी देवतांचे फोटो लावू नये, फक्त शुभचिन्ह लावावेत. उंबरा हा लाकडाचा असावा, नाहीतर मार्बलचा चालेल. लक्ष्मीची पावले लावून तिची दररोज पूजा करावी, तसेच घरात स्वच्छता ठेवावी. मुख्य दरवाजा पूर्ण उघडता येईल असा असावा. दरवाजामागे कॅलेंडर लावू नये, तसेच दरवाजासमोर कोणताही अडथळा असू नये. स्त्रियांनी सकाळी लवकर उठून अंघोळ करून हळद कुंकू वाहून उंबरठ्याचे पूजन करावे. दोन रंगांची रांगोळी काढावी आणि तुळशीला पाणी घालून हळद कुंकू व्हावे आणि नंतरच स्वयंपाक खोलीत जाऊन पुढच्या कामाला सुरुवात करावी. सकाळ संध्याकाळ उंबऱ्याच्या दोन्ही बाजूला तुपाचा दिवा लावावा. तुपाचा शक्य नसेल तर तेलाचा दिवा लावला तरी चालू शकतं, तरीही चालेल. याच्यामुळे घरात सुखशांती नांदते. स्त्रियांनी सोवळं पाळावं, स्वयंपाक मनापासून करावा, सर्व सण पारंपरिकरित्या साजरे करावे. यामुळे घरात लक्ष्मी नारायणाचा वास राहील. किचनच्या ईशान्य कोपऱ्यात मातीचे पाण्याचे भांडे ठेवून त्याच्यातीलच पाणी प्यावे. किचनच्या बेसिनमध्ये रात्री खरकटी भांडी तशीच ठेवू नये. पुरुषांनी अंघोळ करून घरातील मंदिरातील देवी देवतांची पूजा करावी. मंदिरात कुलदैवत, कुलदेवी, घंटी, गणेश मूर्ती, शंकरांची पिंड, लंगडा बाळकृष्ण, शंख आराध्य दैवत असावे. देवी किंवा देवांचे दोन फोटो किंवा मूर्त्या असू नये. मंदिरात नेहमी तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. हा दिवा डाव्या बाजूला लावावा आणि दोन अगरबत्ती उजव्या बाजूस लावाव्यात. एका हप्त्यामध्ये तरी संपूर्ण घरात धूप फिरवावा. यामुळे देवी देवतांची कृपादृष्टी आपल्यावर राहते. घरामध्ये देवघर सोडून इतर ठिकाणी देवांचे फोटो किंवा मूर्त्या ठेवू नये. देवघर हे नेहमी ईशान्य, पूर्व आणि उत्तर दिशेलाच असावे. पूर्व, ईशान्य व उत्तरेला फुलझाडं लावावी. सुकलेली झाडं घरामध्ये ठेवू नये. पूर्व, उत्तर, ईशान्येला तुळस लावून तिची दररोज पूजा करावी.
घरात कोणतेही शुभकाम करताना पूर्व, ईशान्य आणि उत्तर दिशेलाच तोंड करावे. यामुळे शुभकामे लवकर होतात. घड्याळ व कॅलेंडर पूर्व, ईशान्य किंवा उत्तर दिशेलाच लावणे. बाहेरून आल्या आल्या चपला लगेचच घरात घेऊ नये. फ्रेश होऊन देवाला नमस्कार करून मगच चपला आत घ्याव्यात. घरात कोणाबद्दलही वाईट बोलू नये. नवरा बायकोंनी भांडू नये. मुलांबद्दल चांगलाच विचार करावा. घरात जुन्या वस्तूंचा साठा म्हणजेच जुन्या न वापरता येणाऱ्या वस्तू म्हणजे फाटलेल्या, जुने कपडे, भंगार, रद्दी इत्यादी जमा करून ठेवू नये. जुने कपडे पायपुसणी म्हणून वापरू नये. बंद इलेक्ट्रॉनिक वस्तू तर लगेचच विकून टाकावी किंवा दुरुस्त करावी. कोणताही विजेचे बटन बंद अथवा खराब असू नये. अगदी छोटी पण महत्त्वाची माहिती मी तुमच्यासोबत शेअर केले. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.